चला मंडळी, आज आपल्याला जायचं होतं देऊळगाव माईला आद्रकीचं बेणं घेऊन. आणि हे पहा, आता आपण लागलो देऊळगाव माई आसुला जागीर रस्त्यानं. तर आता आपण पोहोचले देऊळगाव माईमध्ये. आणि हे पहा देऊळगाव माईचा नजारा सकाळ सकाळचा. तर आपल्या गाडीत होतं डिझेल कमी, म्हणलं चला थोडं डिझेल टाकून देऊ. पण इथं गर्दी पाहून म्हणलं बाबा चला आपल्याला काही टाकायचं नाही डिझेल, डायरेक्ट ऑफिस येता येता टाकून देऊ आपण डिझेल. तर आता मी आलो होतो बेणं येऊन त्यांच्या घरी, बेणं उतरून दिलं. हे पाहिजे इथं उतरणं चालू आहे. इथून जाऊन मला जायचं आहे टेंभुर्णीला खत आणायला. तर हे पाहिजे आमच्या डोंगरेमाचं दुकान, इथं अवश्य भेट द्या, लय मोठं दुकान आहे बरं का खताचं. हे पहा तुम्हाला दाखवतो खत भरेल गोडाऊनमध्ये. तर हे पहा डोंगरेमाचं दुकानचं गोडाऊन, किती खत भरेल इथं, बंबाट खत भरेले. अख्ख्या टेंभुर्णीत बराबरी नाही करू शकत या दुकानदाराची कोणी. DAPचं पोतं फक्त 1500 रुपयाला देते, त्याच्यात बी कमी जादा करून टाकते. तुम्ही लय मोठं खत घेतलं तर. हे पहा इकडं आमचे मामा हे देणार आहे गाडी भरून. आता हे पहा मागचं दुसरं गोडाऊन किती भरेले खताचं. तर चला मंडळी, आता आपली चालू इथं गाडी खताची भरणं आणि आपल्याला जाणं इथून घरी. हे पहा हे मिजवान लागा रे गाडी में पोते. तर चला मग आता मी चाललो इथून घरी.